नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे आपला, डबा वगैरे भरून झाले पोरींचं, जेवण झालं या आणि आता निघाले शाळेत है ना. अनुष्काचं आवरले, अनुष्काने चिवीचं पण डबा बॉटल भरलं, बॉटल डबा. आणि ती ती काय तिकडंच आहे, ती काय अजून इकडं आलेली नाही, जेवली पण नाही अजून ती. तिला किती वेळ झाला हा आवाज देते. हिच्या विण्या बांधून मी कपडे धुवून टाकले तरी ती अजून इकडं काय आली नाही. हे तुझं तुझा डबा घे, ह्यात ठेवू का ठेवू का बॉटल?
बोलव तिला आता.
तर चल तिकडं चल, तिचं काय चाललंय बघूया. आणि आरती पण करायची गणपतीची.
बहुतेक तो काली
आले आले आताशी आले, बळच बोलवावं लागतं या.
झाली पण आरती.
आरती बी झाली वय?
आम्हीच केली.
कोणी कोणी?
मी
बरी या.
मावशीच्या पदक करत होतो म्हणून.
जेवली का तू? काय तुझा अवतार हो का? विण्या कोणी बांधल्यात? मी दाखव मागणं पाठी मागणं भांग. तिच्या विण्या विण्या बांधावं लागतं तिच्या.
पाड बाय तुझा विन्या.
दी इकडं, चल इकडे या. तुझ्या पप्पाने तसल्या विण्या बांधून गेलं होतं का शाळेत? हो का? भांग कसा बांधलाय मागणं. इकडे बघ, इकडे बघ, वाकडा तिकडं वाकडा तिकडं. जेवली नाही अजून, जेवायचंय, नाटकं करू नको. इथं बस खाली.
मला नाही गीत जायचं.
सड किती आता कशी दिसायला लागली चिवा आमची हो का? आता किती भारी भारी दिसायला लागली. हं, चला आता घे दप्तर.
मग गणपती सायकल
नाही हाय हो, हाय उचल चल दप्तर. अनुष्काने तर काय लिहिलं का नु? अनुष्काचा आणि त्यांचा आज परिपाठ आहे, तर तिच्याकडं आहे बोधकथा, तिचं चाललंय. तर चला आज अजून भांडी बाकी इथं, बाकीचं काम आज आवरले लवकरच सगळं. चले
ती मावशीच्यातच का नाही जात राहिला मग?
<laughs> चप्पल मावशीच्यात, बूट मावशीच्यात है ना. दे इकडं डबाची बाटली पिशवी.
त्याच्यात आणत डबा.
हम्म. तुझी बॉटल अनुष्का, डबा घेतलाय तुझा. ज्ञानूचा अन्नाचं उरकलंय का काय? कारण दहा वाजून गेलेले. चिवची साडे दहा शाळा भरती आणि अनुष्काची आणि ह्यांची दहा पन्नासला भरते. अकराला दहा मिनिटं कमी असताना भरते. चिखल आहे बा इथं, पकड. इथं भाकरी टाकल्या तर इथं दोघींना चाललंय खायचं. बाईचं काय चाललंय?
बायचं झालं का स्वयंपाक बाई?
आता झालं का आवरती सर.
हो बायचं चाललंय आवरायचं.
मला पण टोस्ट,
स्वयंपाक झाला, आताशी भांडी घासायची अजून.
मला टोस्ट खायचं.
हा
खा की.
टोस्ट खायचे तिला आत्ता.
फळा आता टाकलेत ना भाकरी, चला.
तर आत्ता शिवायचा म्हणजे स्वयंपाक झाला. चुली असल्यामुळं वेळ लागतो. भांडी, कपडे, गुरा गुरांचं असेल अजून बरंच काय काय काम आहे.
गुरण खाया अजून लय.
असू द्या.
हो, इरबळ करायचं काय करते मग आता हे सगळं सकाळचं गुरण
आत्या आमच्या राशीनला गेल्या तर इथं आत्यांचा म्हणजे आमचे जे अण्णा आहेत राशीनचे, ते जरा आजारी इथं म्हणून आत्या गेलेत रात्री.
ज्या राखा गळून गेलाय.
आमचं पण एक लीक आहे कॉकमधनं. सगळ्या फरशीव पाणी, सकाळी उठल्यावरती पाणी पुसायला आणि तेच गेलं किती वेळ. उरका जावा पोरींनो. अण्णाच
उशीर झालाय बरं का गं, लवकर जावा.
काय कुठे गणपती बाप्पा आरती केली आज पोरींनीच. चला पोरी गेल्या पुढं. आमच्या डॉनचं काय उरकत नाही लवकर, है ना डॉन?
अगं लिखाण करत होतो, दोन धड्याची उत्तर सकाळपासून लिहून काढली पण
लिखाण करत होता ती रात्रीपासून. काय केलं तू?
मग रात्रीपासून दिसतो या वीस पानाचा झालेत. आणि विज्ञानचं काय आहे, तू एक एक प्रश्न जे दहा दोन दोन पानं जातो या लिहून लिहून हात गेला.
हम्म बरं जा पटकन, पोरी पुढे गेल्या आता. तर बायची चालल्याला भांडी घासायची. असू द्या, माझी पण राहिल्यात भांडी घासायची. जाते आता घासते भांडी. निवांत जीव बाई, सगळं काम आवरून.
भांडी घासायची, आता धुणं धुवायचं, मग गुरं आणायची, मकवानाचं वज काढायचं, पाण्याचा हांडा भरायचा.
बरंच काम आहे, लय काम आहे. असू द्या, राहिल्यात माझी बी भांडी. मग निवांत जीव पार बारा साडेबारा वाजता तर तिचं काम आवरते. काम आवरतंय तर सगळं. जा लवकर, पोरी पुढे गेल्यात. तास नाही राहिला, तीस मिनिटं राहिलेत. भेंडी कशी आली आहे बापूंनी सकाळी आता भिजवून काढले. छान आली आहे भेंडी. इकडं चुका आहे अशी भाजी चुक्याची. तिकडं पलीकडं दोडक्याचे वेल आहे इथं. भाजी जळती उन्हाने, त्याच्यामुळं भाजी कोथिंबीर जास्त महाग आहे आता सध्या. ही इकडं आहे ती गवार आहे, अशी गवार आहे.
इकडं मिरची आहे हिरवी, अशी हिरवी मिरची, इथपर्यंत मिरची. आणि ह्यातच कोथिंबीर लावली अशी पुंजकं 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 कोथिंबीरीची. आणि इकडं भाजी मेथीची, पण मेथीची भाजी जास्त ऊन आहे त्याच्यामुळं जळती आहे. ह्यातच वांग्याची रोपं लावलेत. अशी भाजी जास्त ऊन असलं का नाही अशी भाजी जळून जाते. हो का, इथं जळाली आहे. पुढे बघा कशी हिरवीगार आली आहे. इकडून पलीकडे मग सगळी वांगीच आहे तेवढी. तर असं आहे. आणि पलीकडं असं शापूचे पुंजके लावलेत. बापूंनी काढलं भिजवून. आता आले जरा शिरवाळ, पण मध्ये अशी उन्हाची थोडी जरी चटक पडली ना, भाजीचं काम कसं नाजूक असतं, त्याच्यामुळं जाती जळून लगेच. असं द्या बाय सगळ्यांना. सगळं काम आवरलं. वाजले बारा वाजून दहा मिनटं झालेले इथं. बायचा आवाज येतो या, जेवायला बोलवते. तर आता जातो, जेवण करतो. एकच ताट घेतलं, बेसन पोळी चपाती. गॅसचा कॉक सारखा बंद आहे का बघावं लागतो, कारण इथं हो काही नळी ती जुन्या घरी आम्ही ॲडजस्ट केली होती, म्हणजे तिकडून इकडून नळी होती गॅसची, पण ती काढून आम्ही इकडं बसवली होती. ती थोडंसं असं वास आल्यासारखं होतं, म्हणून सारखा कॉक बंद आहे का बघावं लागतं घरातून सारखं बाहेर जाताना. ती बघितलं तर सगळ्या काचा वगैरे लावून जावं लागेल. बसायचं आता जेवण करायचं, अर्धा तास बसायचं गप्पा मारीत मस्त. टॉवेल सुकाय टाकलेला, पोरी काय करते तर हां पुसतात आणि तसाच ठेवून देते. तर ती ती गेल्या सगळं आवरावं लागतं. कपडे धुया चाललं की सगळं टॉवेल ही वाळाय टाकून मग कपडे धुया जायचं. असं जरा खिडक्या उघड्या राहिल्या की चिमण्या लईच गबाळ घेऊन येतात आता, असं होते. त्याच्यामुळे खिडक्या सगळ्या बंद करावं लागतात. उघडल्या होत्या मी आता पुसायला, पुसून काढलं होतं ती सुकायसाठी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. या तुम्ही पण जेवण करायला. Bye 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 bye.